नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एक chainsaw ऑर्डर केलेला आहे आयबेलचा. हे तुम्ही बघू शकता. हे chainsaw मी याच्यासाठी मागवलेला आहे की chainsaw एक खूप चांगलं एक <clears throat> उपकरण आहे, जे की बांधाऱ्यावरील अतिरिक्त वाढलेली झाडं, झुडपं आणि फांद्या ज्या आहेत मोठ्या झाडांच्या वाढलेल्या, त्यासाठी काढण्यासाठी आपल्याला हे अतिशय उपयुक्त ठरतं. त्याच्यामुळं काय होतं की करवतीच्या तुलनेमध्ये खूप जास्त शार्प प्रमाणामध्ये तुम्हाला याच्यामध्ये कटिंग करता येतं. तर आपण बघूया, हा आपण मी मागवलेला आहे. आता याच्यामध्ये ते कसं काय कुठल्या कुठल्या पद्धतीने काय काय आलेलं आहे आपण एकदा चेक करूया. आपण बघू शकता, मी काल रात्रीच त्याला अनबॉक्सिंग केलेलं होतं. त्याला आता आपण बॉक्समधून आपण हे काढतो. ही अशी याच्या प्रकारे अशी ही पॅकिंग आहे. हे तुम्ही बघू शकता, माझा मुलगा आहे विहान, हा अशा प्रकारे अनबॉक्सिंग करतो याचं.
इकडून ये. असं नाही, ते हे नाही करायचं. थांब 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 थांब.
आपण पाहू शकता, ही अशा प्रकारे आपल्याला बॅग भेटते त्याच्यामध्ये. हे तुम्ही बघू शकता. बरं, तुम्ही हे बघू शकता, हे याची DC motor जी आहे हे 12 वॉटची आहे आणि हा 30.48 सेंटीमीटर म्हणजे जवळपास 12 इंचाचा हा बार आहे, ह्याला बार म्हणतात. आणि मोटरचं स्पीड आहे 4500 RPM आणि मॅक्स कटिंग जो आहे, डायमीटर जो आहे तो 250 mmपर्यंत आपण तो एकदम फ्लॉलेसली कट करू शकतो आपण याच्यामध्ये. तर हे तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे ह्याचं
खाली कर.
तुम्ही बघू शकता, ही असा याला बॉक्स आहे, चांगला एकदम फायबरचा बॉक्स आहे याच्यामध्ये. याची अशी पॅकिंग आहे, हे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. तर <clears throat> याचं हे लॉक आहे, बघू शकता.
एक
आता आपण हे बॉक्स अनबॉक्स करणार आहे. हे असं ह्याच्या अशा प्रकारेचं लॉक आहे. लॉक करल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता की हे तुम्हाला अशा प्रकारे सगळ्या गोष्टी होतात. ही जी आहे ही आहे बॅटरी 20 वॉटची. हे आहे बॅटरीचं चार्जर.
व्यवस्थित आहे.
हे आहे युजर मॅन्युअल, याचं युजर गाईड, हे आपल्याला इन्स्टॉलेशनसाठी कामाला येतं. आणि हे आहे वॉरंटी कार्ड. त्याच्यानंतर ही आहे चेन आणि ऑइल सोडण्यासाठी आपल्याला हे एक त्यांनी एक छोटासा हे दिलेला आहे, बॉक्स दिलेला आहे. त्याच्यानंतर हे त्याचं गार्ड आहे जे आपण ते लावणार आहे chainsaw च्या इन्स्टॉलेशनमध्ये. त्याच्यानंतर हे आहे मेन युनिट.
सॉरी.
जे की तुम्ही बघू शकता, हे आहे यांचं मेन युनिट. हे ह्याचं आहे हँडल. हे अशा प्रकारे असं पकडता येतं हे हँडल. हे मशीन तुम्ही बघू शकता, हे अशी मशीन आहे. आणि हा आहे जो बार, जो की आपण आत्ता त्याची माहिती बघितलेली आहे. हा आहे बार ज्याच्यावरती की तुमची चेन जी आहे ती इन्स्टॉल होणार आहे चेन. आणि हा आहे जे की आपण नट स्क्रू वगैरे ह्याच्या सहाय्याने, याच्या मदतीच्या सहाय्याने आपण फिट करणार आहे. आणि हे प्रोडक्शनसाठी आपला जो बार आहे हा बारला ठेवण्यासाठी, बार आतमध्ये ठेवण्यासाठी हे त्याचं कवर आहे. हे आपण बघितलेलं आहे. हे चार्जर आहे याचं, बघू शकता. हे याचं हँडल आहे. हे हँडल आपण इन्स्टॉल करणार आहे. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे आपण अशा प्रकारे याची असेंब्ली केलेली आहे. हे हँडल आहे, त्यानंतर हे हँडल आहे, त्याच्यानंतर हा नॉब आहे ज्याच्याने की तुम्ही ही चेन जी आहे ही चेन तुम्ही लूज किंवा टाईट करू शकता. हा ह्याचा बार आहे. ह्या बारवरती ही अटॅचमेंट काढून तुम्हाला ह्याच्यामध्ये इन्स्टॉलेशन करायचं आहे. हे दोन स्क्रू काढून डिसमेंटल करून त्याच्यामध्ये हे रॉड आपला बार टाकायचा आहे, बारवरती ही चेन टाकायची आहे. त्याच्यानंतर हा कवर इन्स्टॉल करायचा आहे. ठीक आहे, हे तुम्ही बघू शकता. हे अशा प्रकारे आपण ह्याचं पूर्ण इन्स्टॉलेशन केलेलं आहे. आता आपण एकदा ह्याचं टेस्ट बघूया. आता आपण ह्याची बॅटरी जी आहे ती बॅटरी इन्स्टॉल करणार आहे. ही बॅटरी अशा प्रकारे आपण इन्स्टॉल केलेली आहे. हे ह्याचं इथं हे जे आहे ते हे इथं तुम्हाला पॉवर किती आहे, हे जे बॅटरीची लेवल हे इथं डिस्प्ले होतं. ह्याचे दोन बटन आहेत, हे तुम्ही बघू शकता. हे स्टार्टचं आहे आणि हे दोन बटन प्रेस केल्यानंतर हे मशीन स्टार्ट होतं. तर तुम्ही हे बघू शकता. हे सोडल्यानंतर अशा प्रकारे मशीन ऑटोमॅटिक बंद होतं. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं तुम्हाला जे ऑइल आहे ते ऑइल तुम्हाला इथं टाकायला लागतं आणि इथून तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता. हे इथं बटन आहे आणि हे ऑइलचं बॉक्स इथं आहे. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं तुम्ही ऑइल ह्याच्यामध्ये टाकू शकता, जे की तुम्ही ह्याच्यामुळं चेनला लुब्रिकंट भेटतं. तुम्ही हे बघू शकता. आता आपण इथं तर याचं काय प्रात्यक्षिक आपण बघू शकणार नाही. ज्यावेळेस मी ॲक्च्युअलमध्ये शेतावरती जाईल त्यावेळेस मी तुम्हाला तिथं दाखवेन की तिथल्या झाडी झुडपं वगैरे जे आहेत हे किती पद्धतीनं कशा पद्धतीनं कार्यरत होऊ शकतं हे एकदा आपण चेक करूया. आपण तिथं प्रत्यक्षात आपण डेमो घेऊया. Thank you मित्रांनो. ओके मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी आवडली मला निश्चितच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवू शकता. आणि जर तुम्हाला कुठल्या नवीन टूल्सची वगैरे जर माहिती हवी असेल तर तुम्ही निश्चितच मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि एक रिक्वेस्ट करतो मित्रांनो की मी ह्या क्षेत्रामध्ये नवीन आहे आणि मी ट्राय करतो आहे की मॅक्सिमम माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर तुम्ही अशाच व्हिडिओसाठी, नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही हा माझा चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. धन्यवाद मित्रांनो.